पालकांच्या समोर मुलांच्या अनेक अडचणी येतात, त्यातलीच एक अडचण म्हणजे मुलांचं खोटं बोलणं. जेव्हा मुलांचं खोटं बोलणं उघडकीस येतं किंवा जास्त होऊ लागतं त्यावेळेला पालकांना प्रश्न पडतोय की आता करायचं काय. आणि ही अशी गोष्ट असते की आपण कोणाला सांगूसुद्धा शकत नाही आणि सांगितलं तर आपल्याबद्दलच लोकांच्या मनात चुकीचे समज तयार होतील, ही एक भावना प्रत्येक पालकाकडे असते आणि अशा वेळेला मग काय करावं सुचत नाही. मुलं खोटं बोलण्याची काय कारणं असू शकतात हे आपण समजून घेऊया. सर्वप्रथम पहिलं कारण आहे ते म्हणजे पालकांची कडक शिस्त. घरामध्ये जर खूप कडक शिस्त असेल, मुलांना जर प्रत्येक गोष्टीसाठी टोकल्या जात असेल किंवा रागवल्या जात असेल तर मग मुलं त्यांच्या हातून जेव्हा काही चुका घडतात किंवा एखादी गोष्ट त्यांच्या मनासारखी होत नाही किंवा त्यांना असं वाटतं की आता आई किंवा बाबा रागवतील, मग अशा वेळेला घरामध्ये ड्रामा क्रिएट होऊ नये म्हणून मग ते थोडंसं खोटं बोलून परिस्थिती सांभाळून नेण्याचा प्रयत्न करतात. मग अशात आपल्याला वाटतं की आपलं मूल खोटं का बोललं, तर त्याचं कारण आहे आपली कडक शिस्त. दुसरं एक कारण असंही असू शकतं की मुलं चुकीच्या मुलांच्या संगतीत येणं. ही सवय जनरली वय वर्ष आठ ते सोळा सतरा वर्षाच्या दरम्यान डेव्हलप होते. मग या वेळेला आपण काय केलं पाहिजे की मुलगा जेव्हा खोटा बोलला हे आपल्याला माहिती पडलं त्यावेळेला त्यांनी नवीन कोणते मित्र इतक्यात तयार केलेत का ह्या दोन चार सहा महिन्यात, याचा आपण शोध घेतला पाहिजे. नंतर तिसरं तिसरं कारण आहे पालकांकडून मुलांच्या गरजा पूर्ण न होणं. बऱ्याचदा मुलांना खूप काही सांगायचं असतं किंवा त्यांच्या काही गरजा असतात, पण पालक त्यांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करतात, स्वतःच्याच कामामध्ये व्यस्त राहतात. मग अशामध्ये मुलं काय करतात, पालकांना सांगणं बंद करतात आणि जे काही मग बाकी गोष्टी सांगायच्या असेल तर ते थोडंसं पॉलिश करून सांगितलं जातं, म्हणजेच खोटं बोलल्या जातं. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे पालकांचं दुर्लक्ष असणं. पालकांचं दुर्लक्ष असणं म्हणजे काय, तर मुलगा शाळेत जातो नाही जात, ट्युशनला जातो नाही जात, हे सुद्धा माहिती करून घेतलं पाहिजे प्रत्येक पालकांनी. तसंच शाळेमध्ये प्रत्येक पालकांनी पंधरा दिवसातून किंवा एक महिन्यातून एकदा तरी टीचरची भेट घ्यायला पाहिजे. परंतु आजचा पालक हा कामामध्ये इतका बिझी आहे की त्याला शाळेत जायला वेळ नाही आहे. कारण असल्याशिवाय किंवा शाळेने बोलवल्याशिवाय आपण जायचंच नाही ह्या धारणेतून पालक आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. परंतु प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाच्या चांगल्यासाठी, आपला मुलगा व्यवस्थित आहे की नाही आहे, आपला मुलगा व्यवस्थित करत आहे की नाही आहे, हे शाळेतल्या शिक्षकाला विचारलं पाहिजे. किमान महिन्यातून एकदा तरी त्यांना सहज भेटून आलं पाहिजे.
तर ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणखी जर एक कारण म्हणतो तर ते आहे, घरामध्ये जर वडीलधारी व्यक्ती खोटं बोलत असेल फोनवर वगैरे एखाद्या वेळा किंवा इतर लोकांसोबत संवाद साधत असताना, कारण मुलांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि त्यांच्यासमोर जर एखादी वडीलधारी व्यक्ती इतरांशी खोटं बोलत असेल तर याचं निरीक्षण घरातील मुलं करतात आणि त्या अनुकरणामधून सुद्धा मुलं ही सवय डेव्हलप करतात. तर हे झाले कारणं त्याच्यामधले. आता उपाय आपण पाहूया. जेव्हा मुलगा खोटा बोलतो आणि उघडकीस येतं तेव्हा सर्वात प्रथम पालकांनी त्याच्यावर न रागवता, न चिडता, शांततेनं, संयमानं ती परिस्थिती हँडल करावी. हा पहिला उपाय आहे. म्हणजे आपण मुलगा खोटा का बोलला याचं कारण काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे त्याला हेच विचारायचं की तुला कोणाची भीती वाटत होती का, तुझ्यावर कोणाचा दबाव होता का, किंवा तू असं करताना कोणाला पाहिलं का, तू खोटा का बोललास, तुला काय वाटत होतं, हे शांततेने त्याला विश्वासात घेऊन तुम्ही जर विचारलं आणि कारण जाणून घेतलं तर ते गोष्ट जी आहे ती टाळता येईल आणि ती दुरुस्ती लगेच होईल. म्हणून सर्वप्रथम खोटं बोलण्यामागचं काय कारण आहे हे शांत मनाने पालकांनी जाणून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे पालकांनी करावी कोणती? दुसरी गोष्ट म्हणजे की मुलांसोबत पालकांनी आपण संवाद साधला पाहिजे. संवाद जर साधला तर काय होईल, मुलांना हे लक्षात येईल की आपले आईबाबा आपलं ऐकतात, आपल्याकडे लक्ष देतात आणि म्हणून ती मुलं खोटं बोलण्यासाठी प्रवृत्त होणार नाही. तिसरी गोष्ट जी आहे, मुलं जेव्हा एखादी गोष्ट करतात त्यांचं कदाचित चुकेलही, कारण ते लहानाची मोठं होत असताना प्रत्येक गोष्ट करून पाहतील, चुकेल. चुकल्यानंतर ओरडू नका, कारण चुक जेव्हा ते चुकतील तेव्हाच ते बरोबर करतील. पहिल्याच प्रयत्नात सगळं बरोबर येईल असं शक्य नाही. तर चुकल्यानंतर त्याला समजावून सांगा की हे असं नाही, असं करायला पाहिजे आणि यानंतर या चुका व्हायला नको. चुका जर वारंवार होत असेल तर नंतर तुम्ही रागवलं तर गोष्ट निराळी, पण पहिल्या चुकीसाठी तुम्ही रागवायला नको, तर समजून घेतलं पाहिजे. मग मुलांना तुम्ही जर एक विश्वासाचं नातं निर्माण केलं तर मुलं काय करतील, तुमच्यासोबत हितगुज करतील, तुमच्यासोबत बोलतील, त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त होतील आणि हे व्यक्त जर झालं तर निश्चितपणे मुलं तुमच्यासोबत खोटं बोलणार नाही.
त्यानंतर जेव्हा ते खरं बोलतात, जेव्हा एखादी गोष्ट अशी असते की ज्याचा आपल्याला राग येतो, ते खरं खरं सांगतात, परंतु त्यावेळेला राग करण्यापेक्षा त्याला कौतुकाची थाप द्या. त्याला हे सांगा की तू खरं सांगितलंस याचा मला आनंद झाला, पण बाळा असं करायचं नाही. आणि आणखी एक उपाय म्हणजे जेव्हा मुलगा खोटा बोलतो हे उघडकीस येतं तेव्हा तुम्ही त्याला हे समजावून सांगा की खोटं बोलल्याने आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या शेजाऱ्यापाजाऱ्यांमध्ये, आपल्या मित्रांमध्ये आपल्याबद्दल विश्वास कमी होतो. म्हणून खोटं बोलणं ही सवय चांगली नाही आहे. खोटं बोलल्याने मनुष्य तेवढ्या वेळेपुरता खुश होऊ शकतो, परंतु पुढे त्याचे पड प्रति पडसाद. खोटं बोलल्याने मनुष्य तेवढ्या वेळेपुरता खुश होऊ शकतो, पण त्याचे जे पडसाद आहे, परिणाम जे आहे ते चांगले नसतात. म्हणून खोटं बोलणं ही सवय चांगली नाही हे त्याला रुजवून दिलं पाहिजे. हे रुजवून देण्यासाठी आणखी तुम्ही एक प्रयोग हाही करू शकता की त्याला काही बोधकथा सांगू शकता. यूट्यूबवर भरपूर साऱ्या तशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील किंवा तुमच्या वाचनामध्ये भरपूर साऱ्या अशा कथा असतील की ज्यामध्ये खोटं बोलणाऱ्या मनुष्याची फजिती कशी होते, खोटं बोलणारा मनुष्य पुढे अडचणीत कसा सापडतो हे बऱ्याच कथांमधून सांगण्यात आलेलं आहे. तर तशा प्रकारच्या कथा ज्या आहे त्यांना जर सांगितल्या तर त्यातून ते इनडायरेक्टली लेसन घेतील, इनडायरेक्टली समजून घेतील की खोटं बोलणं हे निश्चितच वाईट आहे. घरामध्ये जर एखादा वडीलधारी व्यक्ती फोनवर सहज बोलत आहे कोणाशी आणि त्याला सांगत आहे मी घरी नाही आहे, किंवा कोणी बाहेर आवाज द्यायला आलं असेल आणि त्याला जर आपल्याला सांगायचं आहे किंवा जर कोणी बाहेर आलं असेल आणि त्याला आपल्याला भेटायचं नसेल तर आपणच सांगतो की त्यांना सांग की घरी नाही आहे म्हणून. तर अशा पद्धतीचं हे खोटं बोलणं जर आपणच सुरू ठेवलं घरामध्ये तर मुलांना अशी भावना निर्माण होते की खोटं बोलणं हे काही वाईट नाही आहे, हे सहज केलं पाहिजे जेव्हा जेव्हा आवश्यक आहे. तर म्हणून मुलं खोटं बोलतात. तर म्हणून माझं तुम्हा सर्व पालकांना सांगणं आहे की खोटं बोलल्यानंतर गोंधळून जाऊ नका, मुलं खोटं बोलल्यानंतर गोंधळून जाऊ नका. मुलांना योग्य ते मार्गदर्शन योग्य त्या पद्धतीने करा. नुसती आरडाओरड, मारहाण करणं आणि घरातलं वातावरण बिघडवून टाकणं याने ती सवय सुटणार नाही. तर शांततेने, प्रेमाने ह्या गोष्टी हँडल करा आणि एवढंच बोलून थांबतोय. धन्यवाद.